धरणे आंदोलन निराधार संजय गांधी आणि चव्हाण बाळ या निराधारांना न्याय हक्कासाठी आज धरणे आंदोलन, या आंदोलनाचे प्रमुख
बसून सोडून ही यादी जाहीर केली आहे. त्या यादीमध्ये असे नाव आहे की ते नाव तीस वर्षाचे महिला असतील, तीस वर्षाचे पुरुष असतील, अशा लोकांचे नाव आहेत. आणि जे ऍक्च्युअल ज्यांना गरज आहे, ज्या महिलांना गरज आहे, पस्तीस वर्षाचे असे महिला पुरुषाचे नाव, त्यांना सगळं गरजून संपत्ती आहे, घरदार आहे, सगळं आहे, अशा लोकांचे नाव आले. पण जे ज्याला गरज आहे, ऍक्च्युअल गरज आहे, त्या माणसाचे नाव देण्यात आलं. हे कारण काय? हे का कोण कोणाच्या दबावाखाली तहसीलदार काम करतायत हे काय कळायला तयार नाही. पण येणाऱ्या काळात तुम्हाला तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. म्हणून तुम्हाला एक सांगायचंय, त्यांचं उद्धटपणाचं तुम्ही आम्हाला भांडायला आले का, अशा पद्धतीने ती वर्तणूक आहे. म्हणून येणाऱ्या काळात आता प्रकाशरावांनी बोलले, शिवाजीराव बोलले की यांना ह्यांना त्यांची यांची यांना जॉब विचारल्याशिवाय आपण राहणार. काम केलं तर सर्वसमावेशक अशा पद्धतीने काम केलं. त्यामध्ये ज्याला आधार नाही अशा लोकांचे आम्ही पगार लावण्याचं काम साहेबांनी स्वतः त्या ठिकाणी केलं. पण मार्गी लागते, संजय गांधीच्या कसे मार्गी लागते या पद्धतीचं काम केलं आहे. आता तीस पस्तीस वर्षाच्या महिला ज्या काय असतात त्या विधवा असतात, त्यांचं ठीक आहे, पण ज्यांना जोडी चांगली नवरा बायको.
आजचे जे आहेत याच वर्षामध्ये निवडणुका लागल्यानंतर ते नाहीत, त्याच्यानंतर आम्हीच आहे. आणि पारदर्शक कारभार ही कुठेतरी तालुक्याचे आज आज या ठिकाणी आपण सर्व ठेवलं जाणार आहे किंवा ठेवलं गेले त्या लोकांच्या याद्या दलालाच्या माध्यमातून बाहेर येते. त्या लाभार्थ्यांपर्यंत हे दलाल त्या ठिकाणी जातात आणि त्यांना त्या ठिकाणी पैशाची मागणी करतात. ज्यांनी पैसे दिले ते पात्र, ज्यांनी पैसे नाही दिले हा माझा, हा तुझा, हा या पक्षाचा, हे निराधार विधवा परित्यक्त आहेत, अपंग आहेत, याची थोडीशी जाणीव भान त्या ठिकाणी तुम्ही ठेवा. निश्चितपणानं माझी ही सुद्धा मागणी आहे की ही जी काही समिती कार्यरत आहे हे समिती त्या ठिकाणी पहिल्यांदा बरखास्त करायला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आपण त्या ठिकाणी सरकारकडे, पालकमंत्र्याकडे त्या ठिकाणी पाठपुरावा करणार आहे. तो अध्यक्ष वरून बी काळा आणि आतून बी काळा, ते कुठून या गेवराई तालुक्याच्या त्यातल्या त्या अशा ज्या प्रक्रिया करून तिथं अर्ज दाखल करतात, कागद. परंतु मला यांना सांगायचंय ही महायुती तिकडे मुंबईला आहे, इथं जे काही आहे तुमचं साडेनऊ वर्षामध्ये जो काही उत्मात चालू आहे तो जर जे काही सगळं नंगनाट चालू आहे तो येणाऱ्या सहा महिन्यात हे सगळं तुमचं पायबंद करण्याचं काम या ठिकाणी आम्ही या गेवराई तालुक्यातील मतदार मायबाप जनता करणार आहे, विसरू नका. त्याच्यामुळे ज्या पद्धतीनं इथं काम चालू आहे, निराधार संजय गांधी निराधार ची जी काही समिती ती जशी गठीत झाली नव्यानं तसंच त्यांनी उत्मात त्या ठिकाणी सुरू केला. टाळावर टाळूवरचं लोणी खाण्याचं काम हे लोक करतायत, परंतु त्यांना माहिती नाही किंवा हे आता उपस्थित असणारे सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी, तालुका अध्यक्ष आदरणीय नाटकर साहेब.
आंदोलनामध्ये आम्ही बसलो की जे निराधार आहेत, ज्यांना मुलं बाळं नाहीत किंवा मुलं सांभाळत नाहीत अशा महिला आहेत, विधवा महिला आहेत. विधवा महिलाचे आमच्याकडे भाटेपुरी रानमाळ्या असतील, त्यांना म्हणजे इतकी परिस्थिती बेकार आहे त्यांची, त्यांना मुलं बाळं नाहीत अशा विधवा महिला आहेत काही, त्यांनाही पगार नाहीत. आणि जे काही असे म-, माणसं आहेत किंवा त्यांचे तीस वर्षे पस्तीस वर्षे अशा माणसाचे काही पगारा केल्यात त्यांना मंजूर झाल्यात, पण त्या मंजूर केल्या त्यांना आम्हाला काही विरोध करायचा नाही. पण आम्हाला आमच्या मागण्या आमच्या अशा आहेत की आमच्या महिला भगिनी असत्यान, विधवा असत्यान, वयस्कर मंडळी असेल त्यांच्या पगारा लागल्या पाहिजेत. त्यांनी वेळोवेळी अर्ज दाखल केले, त्यांनी तीन तीन चार चार हजार रुपये दिले तहसीलला, पण त्यांचे काम अद्याप झाले नाहीत. म्हणून तुम्ही येणाऱ्या काळात सुद्धा मी या तहसीलदार साहेबांना विनंती करतो की आमचे जे प्रश्न प्रश्न आहेत, जे तुम्ही के-, हे केले, दाखल केले आहेत, म्हणजे मंजूर केलेत, म्हणजे कुणाच्या दबावाला बळी पडून दबा मंजूर केलेत हे आम्हाला सांगायचं नाही, पण तुम्हाला ते जे केलेत तुम्ही ते तुम्ही लाख लाख तुम्हाला दिले केले असले, पण आमचे जे प्रश्न आमचे आहेत, विधवा महिला आहेत, पुन्हा वयस्कर महिला आहेत, पुरुष मंडळी आहे, कोणाला चालता येत नाही, काही दिसत नाही, काही बोलता येत नाही महिला, अशा महिला आहेत, त्यांच्याही पगार त्यांना करणं गरजेचं आहे. पण ह्या सरकारने आणि ह्या तहसीलदार साहेबांनी हे आमचे प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावो एवढी त्यांना सरकारला विनंती करतो. एवढ्यावर जर नाही हे सरकारने हे आमचे मा-, मागण्या मान्य केल्या तहसीलदार साहेबांनी, तर आम्ही यापुढे तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाहीत, एवढ्या ठिकाणी सांगतो.
धन्यवाद.
काय पगार काय माझ्या हाती लागत नाही हातात, त्याच्यामुळं मला मागणी आहे.
हं.
आणि दोन पत्रे बांधून मी थप्पड बांधून माझं घर आहे, घर सगळं मला राहायला नाही.
हं.
काय का सांगा, माझी लई हाल चाललेली.
ठीक.
हा.
पाहिजे. माझे कमरे गेले, कोणी पाहत नाही मला.
हं.
माझी थप्पड बांधून घर आहे मला.
हं.
माझी लई हाल चाललेले आणि मला काय खायला येत नाही, काय नाही, धंदा होत नाही, काय नाही.
हं. हं.
काठीने चालते आणि बसून सनी उठता येत नाही मला. कंबर सगळं गेलेले.
किती दिवसा अर्ज किती वेळेस केले तुम्ही?
हां, मी लेबरचं चालू आहे का अर्ध चा करायचं, पण काय मला काय पगार काय भेटणार नाही, भेटतच नाही.
हं.
बंद पडलेले माझं.
ठीक.
झाले त्याची काही आम्हाला हे नाही, पण आम्हाला पगार पाहिजे.
हं.
मला तर शेती नाही, चालता येत नाही, काम करता येत नाही. माझा एक मुलगा आहे, त्याचा सुद्धा ऍक्सिडेंट झाला, ते सुद्धा आदू.
हं.
असे पाठावर सुद्धा शेती नाही आम्हाला, घर नाही राहायला.
किती वेळेस अर्ज केला तुम्ही?
चार पाच बारे येतात असे कागदपत्र कुठं बी.
बर.
पैसे देऊन दोन दोन तीन तीन हजार रुपये.
काय नाव तुमचं?
माझं नाव अंतिकाबाई सुदाम मेटकर.
ठीक. आलात, तुमची काय मागणी?
दोन हजार तेरा मध्ये माझे मालक वारलेले आहेत. माझ्या मुली तीन आणि एक मुलगा आहे. मुलगा बी लहान आहे. मला पगारीची गरज आहे. दोन चार जणांकडे म्हणले की मी पगार लावतो लावतो. माझ्याकडून एकदा तीन हजार घेतले, एकदा दोन हजार रुपये घेतले, एकदा हजार असे घेत राहिले, तरी मला पगार नाही आली. माझी एका मुलीचं लग्न केलंय मी, ते कर्ज कशाने फेडायचं? मुलगा माझा लहान आहे. मुलाची पण शाळा सोडी पुण्याला पाठीला काम करण्यासाठी. मग मला पगार पाहिजे का नाही पाहिजे?
काय काय सांगाल या पुढची भूमिका?
तीन मुली आहेत माझ्या, मुलगा माझा लहान आहे. दोन हजार तेरा मध्ये माझे मालक वारले. शेती करून किती काय काय व्हायचं माझं?
ठीक.
आमची पुढील भूमिका अशा प्रकारची आहे की या तहसील कार्यालयामध्ये निव्वळ अनागोंदी कारभार चाललेला आहे. जी संजय गांधी निराधार योजनेवर जी कमिटी स्थापन केलेली आहे ती निव्वळ गुन्हेगार प्रवृत्तीचे काही लोक आहेत, त्यावर त्यांनी इतरांना त्रास देणे, त्यांना दाब टाकणे, पैसे उकळणे असे प्रकार करून संबंधित पात्र उमेदवार त्यांनी पात्र उमेदवार त्यांनी घडवून आणले आणि जे खरेच लाभार्थी आहेत, जे की खरे लायक आहेत, अशा लोकांना त्यांनी म्हणजे निव्वळ त्यांचे फॉर्म्स उडवलेत, त्यांना यामधून बाद करण्यात आलेलं आहे. तर प्रथम आमची अशी मागणी आहे की ही जे समिती आहे, या संजय गांधी निराधार योजनेवरची समिती प्रथमतः ही बरखास्त करावी आणि त्यामध्ये एक तहसीलदार हा त्यातला एक प्रमुख आहे, सदस्य सचिव म्हणून तहसीलदाराचं काम असतं, पण तहसीलदारांनी कुठल्याही प्रकारची शहानिशा केलेली नाही आणि असे लोक अपात्र केलेले आहेत, म्हणून तहसीलदार सध्या तेवढ्याच प्रमाणावर दोषी आहे. म्हणून दुसरी आमची अशी मागणी की तहसीलदार सध्या या प्रकरणामध्ये निलंबित झाले पाहिजे आणि जर येणाऱ्या आठ दिवसामध्ये जर तुम्ही परत छाननी करावी, तहसीलदारांना एक विनंती आम्ही करतो की परत छाननी करावी, परत योग्य ठिकाणी योग्य निर्णय घेऊन या लाभार्थ्यांना न्याय मिळवून देण्याचं काम करावं, नसता हेच लोक येत्या आठ दिवसामध्ये आम्ही तहसीलवर यांचा विराट मोर्चा काढून तहसीलदाराला जबाब विचारल्याशिवाय राहणार नाही, अशी मी सामाजिक न्याय विभागातर्फे आमच्या टीमच्या वतीने मी जाहीर या ठिकाणी आवाहन करतो. धन्यवाद.